चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दानोळीत शक्तिपीठ अधिसूचनेची होळी. दानोळी येथे शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शविण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीतर्फे शासन अधिसूचनेची होळी करण्यात आली. तर या संदर्भात लवकरच बैठक आयोजित करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या मान्य न करता शक्तिपीठ महामार्ग शासन तयार करत आहे. आता अधिसूचना काढण्यात आली आहे. त्यामुळे परिसरातून तीव्र भावना व्यक्त होत आहेत. याचाच एक भाग म्हणून आज येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीने अधिसूचनेची होळी करण्यात आली. या महामार्गासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तांतरित केल्या जाणार आहेत, अशा शेतकऱ्यांची लवकरच बैठक घेण्यात येणार आहे, अशी माहिती समितीतर्फे देण्यात आली. यावेळी अध्यक्ष संजय पाटील, महादेव धनवडे, सर्जेराव शिंदे, रामचंद्र शिंदे, केशवराव आदी उपस्थित होते.
होऊ घातलेल्या शक्तिपीठ महामार्गाला विरोध म्हणून आज दानोळीतील तमाम शेतकरी या ठिकाणी एकत्र येऊन या ठिकाणी सरकारच्या आदेशाची होळी केलेली आहे. यानंतर आम्ही शासनाला सांगू शकतो की इथून पुढच्या काळामध्ये हा शक्तिपीठ महामार्ग कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ देणार नाही आणि त्यासाठी कुठल्याही पद्धतीची किंमत हे दानोळीतील नव्हे तर संपूर्ण या रोडवरील शेतकरी मोजायला तयार आहेत. आणि त्या पद्धतीचे सध्या तालुक्यातील असेल किंवा जिल्ह्यातील असतील, वेगवेगळ्या पक्षाचे नेते मंडळीसुद्धा आम्हाला सपोर्ट करतायत. त्यामुळं हा रस्ता कुठल्याही परिस्थितीत थांबला पाहिजे एवढीच आमच्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे. आणि यांनाही थांबलं तर भविष्यामध्ये तीव्र आंदोलन होणार आहे. आणि 2 दिवसामध्ये 18 तारखेला कोल्हापूर येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चासुद्धा आमचा होणार आहे आणि तो भव्य आणि दिव्य असा पद्धतीचा होणार आहे. त्यासाठी सर्व पक्षीय नेते मंडळीसुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.